रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या नात्याचा स्नेहसंबंध दृढ करणारा सण. या दिवशी बहिणी आपल्या भावांच्या हातावर राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात, तर भाऊ बहिणीच्या सुरक्षतेची ग्वाही देतो. कर्तव्यावर असलेले पोलीस बांधव आपल्या कुटुंबापासून दूर राहतात. त्यांच्या त्याग व सेवेला मान देत पूर्व महिला व बालकल्याण सभापती सविताताई पुराम यांच्या पुढाकाराने केले गेल्या अकरा वर्षापासून रक्षाबंधनाच्या दिवशी पोलीस बांधवांना राखी बांधण्याचा उपक्रम राबवला जात आहे. यावर्षीही ही परंपरा जोपासत सविता पुराम आणि महिलांच्या टीमने गाव माझा पोलीस स्टेशनला भेट देऊन कर्तव्य बजावत असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या आणि जवानांच्या हातावर राखी बांधली. यावेळी त्यांना गोडधोड देऊन सणाचा आनंद समाईत केला. हा उपक्रम फक्त आमगावापुरताच मर्यादित नसून देवरी, सालेकसा पोलीस स्टेशन तसेच सशस्त्र गृह पोलीस कॅम्प येथेही दरवर्षी आयोजित केला जातो. पोलीस बांधवांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू आणि चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलवणारा हा उपक्रम स्नेह, आपुलकीची आणि सामाजिक बंध दृढ करण्याचे काम करतो. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.